कशाला घाबरता? तुमचा दादा तुमच्यासाठी तर इथं बसलेला आहे. जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरामध्ये काहीतरी वेगळ्या घटना घडायला लागलेल्या आहेत, जर घरामध्ये काहीतरी प्रकार तुम्हाला दिसून यायला लागलेले आहेत, जर अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या दरम्यान घरामध्ये क्लेश असेल, भांडण असेल, तंटा असेल, या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. अमावस्येच्या आधी दोन दिवस, अमावस्येच्या दिवशी, अमावस्येच्या नंतर दोन दिवस किंवा पौर्णिमेच्या आधी दोन दिवस, पौर्णिमे दिवशी आणि पौर्णिमेच्या नंतर दोन दिवस जर घरामध्ये डिप्रेशन असेल, टेन्शन असेल, कलह, क्लेश, भांडण, तंटा या गोष्टी होत असतील, छोटे छोटे वाद असतील घरामध्ये आणि त्या वादांचं रूपांतर अगदी कडाक्याच्या भांडणामध्ये होत असलं तर निश्चितच तुम्ही ऑब्झर्वेशन घरामध्ये केलं पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये एखादा पर्टिक्युलर व्यक्ती आहे आणि तो सतत बडबड करतोय किंवा तो सतत आजारी पडतोय तर तुम्ही त्याला डॉक्टरांकडे नेताय. मी पहिल्यांदा सांगेन, एखादा व्यक्ती घरामध्ये आजारी असेल तर त्याला प्राथमिकता आपण डॉक्टरांकडे दाखवलं पाहिजे. चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरांच्या दोन तीन ट्रीटमेंट घ्या. जर तिथून काही रिपोर्ट काढूनही, म्हणजे एम आर असेल, सिटी स्कॅन असेल किंवा एक्सरे असतील किंवा युरिन, ब्लड वगैरे अनेक प्रकारच्या टेस्ट असतात, त्या टेस्ट काढूनही त्या व्यक्तीला काही उपयोग होत नाहीये, तो व्यक्ती बरा होत नाहीये, तर निश्चितच दादा जे सांगेल ते करायला तुमच्या जीवनामध्ये सुरुवात करा. जर तुमची ती पर्टिक्युलर व्यक्ती सतत आजारी असते किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्ती हळूहळू एक झाले की एक, एक झाले की एक आजारांची शृंखला घरामध्ये चालू आहे, आजार पण घरातलं बाहेर जायला मागतच नाहीये, दवाखान्यामध्ये बक्कळ असा तुमचा पैसा चाललेला आहे किंवा तुमच्या घरातली मुलं उच्च शिक्षित आहेत, मुलांचं शिक्षण खूप झालेलं आहे पण त्यांना नोकऱ्या लागत नाही, नोकऱ्या लागल्या त्या टिकत नाही, टिकल्या तर इन्क्रीमेंट होत नाहीये, त्याच मुलांची लग्न होत नाहीयेत, लग्न झाली मुलांना संतती होत नाहीये, संतती झाली तर लुळी पांगळी आंधळी होते. जर अशा गोष्टी तुमच्या घरामध्ये होतात किंवा तुमच्या घरामध्ये पैशाचं मेन कारण, पैसा तुमच्या घरामध्ये पहिला भरपूर येत होता, तुमचं घर अगदी प्रगतीपथावर गेलेलं होतं, पण आता तुम्ही जमिनीवर आलेला आहात, अगदी रस्त्यावर आलेले आहात. तुमच्या घरामध्ये नोकर चाकर सर्व काही पहिलं होतं, पण आता तुम्हाला खायचे वांदे झालेले आहेत. ही परिस्थिती तुमची झालेली असेल तर निश्चितच तुम्ही सावध झालं पाहिजे. जर तुमची कोणतीच कामं बनत नसली, कोणत्याच कामामध्ये तुम्हाला यश येत नसलं तर निश्चित तुम्ही सावध झालं पाहिजे. जर घरातल्या एखाद्या व्यक्तीला अमावस्या पौर्णिमेच्या दरम्यान संचार होतोय आणि संचार झाल्यानंतर तो व्यक्ती घाबरतोय, घाबरल्यानंतर बेड खाली लपतोय, कपाटाच्या मागे लपतोय, दरवाजाच्या मागे लपतोय किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या अंगावर धावून जातोय, किंचाळतोय, हसतोय, बडबडतोय. जर तो व्यक्ती कपडे फाडतोय, खिडक्या तोडतोय किंवा घरातल्या काचा फोडतोय किंवा घरातून असं पळून जातोय, अंगावर वस्त्रही नाहीये, कुठंतरी चिंचच्या झाडाला, कोणत्याही झाडाला जाऊन मिठी मारून बसतोय किंवा नदी, वडा, समुद्र या ठिकाणी एकटा भटकट भटकंती करतोय किंवा तो व्यक्ती अन्न पाणी त्याग केलेला आहे, त्यानं जेवण करत नाहीये पंधरा पंधरा दिवस, त्याच्यामुळे त्याची तब्येतही खराब होते. मग तुम्ही त्याला दवाखान्याकडे नेताय, दवाखान्यात तात्पुरतं त्याला बरं वाटतंय, पण काही दिवसानंतर पुन्हा त्याला हेच त्रास व्हायला लागतात. तर तुम्ही सावध झालं पाहिजे. जर तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला असं वाटतंय की मला स्वप्नामध्ये काहीतरी अंधारी जागा दिसती किंवा मी कुठंतरी पडक्या वाड्यामध्ये घुसलेलो आहे किंवा अंधारामध्ये झाडाखाली कुठंतरी उभा आहे आणि तिथं कुणीतरी किंचाळतंय, वेगवेगळे नाना प्रकारचे भयानक असे त्याला आवाज येतात, आसुरी शक्ती किंवा वाईट शक्ती त्याला दिसतात, त्या शक्त्या त्याच्याशी बोलतात, मी तुला मारणार आहे, मी तुला घेऊन जाणार आहे, तुला काय करायचं कर, तू तुला कोणाचे पाय धरायचे धर, तुला वाचवणार आहे, या जगामध्ये कुणी नाहीये. असं जर तुम्हाला कोण स्वप्नाद्वारे म्हणत असलं किंवा तुम्ही बेडवर झोपलेला आहात, एका कुशीवर झोपलेला आहात आणि तुमची ताकद होत नाहीये मागं वळून पाहण्याची, कारण तुम्हाला वाटतंय की आपल्या पाठीमागं कोणीतरी येऊन झोपलेला आहे किंवा झोपेमध्ये तुमच्या शरीराबरोबर कोणतरी खेळतंय, शारीरिक क्रिया तुमच्याबरोबर करतंय. जर तुम्हाला या गोष्टी जाणवतात तर निश्चितच तुम्ही सावध झालं पाहिजे. झोपेतच तुम्हाला दडपण येतंय, अगदी घाम फुटतोय, असं वाटतंय की तुमच्या छातीवर कोणीतरी येऊन बसलेला आहे, तुमचा गळा कोणीतरी दाबता आहे, अक्षरशः तुम्हाला श्वास घेता येत नाहीये, अक्षरशः हातापायांना मुंग्या येतात, अक्षरशः तुम्हाला गुदमरून जातंय, आवाज देताय घरातल्या व्यक्तींना, आवाज बाहेर फुटत नाहीये, कंठ फुटत नाहीये, लोकांपर्यंत आवाज जात नाहीये. पाच ते दहा सेकंद पर्यंत ही प्रक्रिया होते आणि अक्षरशः तुम्ही खडखडून उ-, उठून उभे राहताय किंवा बसताय, घामाघूम होताय, अक्षरशः भीती वाटते. असं जर सतत तुमच्या बरोबर होत असलं किंवा तुमची पित्र आहेत, घरातल्या मेलेल्या वारलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्या सतत तुम्हाला दिसत आहेत, जर असं होत असलं किंवा पितृदोष आहे, वास्तुदोष आहे किंवा ग्रहांचे प्रभाव तुमच्यावर आहेत, शनीची साडेसाती आहे, कोणत्याही प्रकारची तुमच्या मागे बाधा लागलेली आहे, असुरी, काळी, तांत्रिक जी क्रिया किंवा शक्त्या तुमच्या मागं आहेत यांना संपवण्यासाठी कोणत्या तरी महाशक्तीला तुम्हाला आव्हान करावे लागेल. या अदृश्य शक्तीला आपल्या घरी बोलावावं लागेल. जर या शक्तीला आपण घरी बोलवण्यात जर पॉसिबल झालो तर निश्चितच तुम्हाला सांगतो तुमच्या मागे कोणत्याही प्रकारचं संकट किंवा टेन्शन, डिप्रेशन राहणार नाहीये. अक्षरशः या टेन्शनमुळे काही काही लोकांची हालत एवढी बेकार झालेली आहे की अक्षरशः त्यांचा समाजामध्ये मान सन्मान अगदी खराब झालेला आहे. डिप्रेशनच्या गोळ्या चालू झालेल्या आहेत, अक्षरशः झोपेच्या गोळ्या घेताय आणि शरीर सगळं खराब करून घेतलेलं आहे. एकदाच मिळालेले हे शरीर अक्षरशः गोळ्या खाऊन, औषधं खाऊन संपवून टाकत चाललेलं आहे. कोणताच मार्ग तुम्हाला दिसत नाहीये. अनेक बाबा केले, अनेक मांत्रिक केले, अनेक महाराज लोक केले, अनेक स्थानं केली, वाऱ्या केल्या, पैसे घालवलं, कुठेही करणी निघाली नाहीये. म्हणून सांगतो, भोंडू बाबा असतील किंवा जे भेकाड लोक असतात, ज्यांनी धंदा मांडलेला आहे, अशा लोकांकडे तुम्ही जाणं टाळलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी आपल्याला सरळ चांगल्या अभंगाच्या द्वारे एक मार्गदर्शन केलेलं आहे. ठाईच बैसोने करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. महाराजांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे, कुठेही जायची गरज नाहीये, कोणत्याही स्थानावर जायची गरज नाहीये, कोणालाही विचारण्याची गरज नाहीये, कोणत्याही मंदिरात जायची गरज नाहीये. जिथं आहात तिथं बसून तुम्ही फक्त रामकृष्ण हरी विठ्ठल नारायण केशव यांना तुम्हाला आळवण्याची गरज आहे. ते धावतात, श्रीहरी धावतात. गजेंद्राच्या आकांताशी कैसा पावला ऋषिकेशी, ही तुम्हाला मन व्यंकटेश स्तोत्रातली माहीतच असेल. एका मगरीने हत्तीचा पाय तोंडामध्ये धरलेला होता आणि त्या हत्तीच्या हाकेसाठी भगवंत वैकुंठ सोडून त्या हत्तीची सुटका करण्यासाठी आली. एवढे आहे नामामध्ये ताकद, एवढे आहे प्रार्थनामध्ये ताकद. मी तुम्हाला जो आजचा उपाय सांगतोय तो उपाय करण्याने तुमच्या घरातली कोणत्याही प्रकारची करणी असेल ती करणी अक्षरशः दूर होईल. करणी करणारा अगदी वेड्यासारखा वागू लागेल. तुम्ही पाचाल, तुम्ही म्हणचाल की दादा तो व्यक्ती आता सुधारलेला आहे, तो आमच्या नादी लागत नाहीये, त्याने त्याचा मार्ग बदललेला आहे. किंवा तुम्हाला तो व्यक्ती माहीत जरी नसला तरी नसू द्या, आपल्याला कुणाचं वाईट करायचं नाहीये, पण दत्तगुरु त्याच्या घरी जाऊन त्याला नक्कीच शासन देतील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. करणी एका दिवसामध्ये नष्ट होईल. फक्त प्रामाणिकपणे दोन नियम आहेत, ते दोन नियम तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पाळलं पाहिजेत. एक म्हणजे मद्यपान, म्हणजे दारू प्यायची नाहीये घरामध्ये आणि बाहेरूनही, घरातल्या सगळ्या व्यक्तींनी पाळायचं.
मांसाहार म्हणजे मटण, मांस, मछली, अंड हे नॉनव्हेजचे प्रकार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अजिबात सेवन करायचं नाहीये. पूर्णपणे सात्विक व्हायचं. घरातही खायचं नाहीये, बाहेरनही खाऊन यायचं नाहीये. जर घरातली एखादी व्यक्ती जर ऐकत नसेल तर त्याचा विषय सोडून द्या. तुम्ही प्रामाणिकपणे पाळून तुम्ही दत्त आईची सेवा करा, बघा तुम्हाला रिझल्ट येईल. जर तुमच्या प्रार्थनेमध्ये, तुमच्या भक्तीमध्ये ताकद असेल तर महाराज तुमच्यासाठी धावून येतील. पण तुम्ही तेवढ्या कळकळीनं भगवंताची सेवा केली पाहिजे. तर आता सेवा कोणती करायची आणि या करणीतून आपल्याला कसं मुक्त व्हायचंय, तर गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय, तीन अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त मंत्र जपायचा आहे. अगरबत्ती संपस्तोपर्यंत ही सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हे प्रामाणिकपणे मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगतोय. माहिती आवडली असेल तर अनेक लोकांना शेअर करा, नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.